नमस्कार मित्रांनो, पारू 9 ऑगस्ट भागामध्ये पारूची पूजा होते. ती म्हणते, सावित्री आत्या उठा. सावित्री म्हणते, का गं? आणि उठून उभा राहते. पारू तिच्या पाया पडते. सावित्री आशीर्वाद देते, पण तेवढेच दामिनी येते आणि म्हणते, काय गे सावित्री, काय चाललं इथे? ती आता डोकून बघते आणि म्हणते, ही कसली पूजा? बारीक बघून म्हणते, मंगळागौरीची ना? ही पूजा कुणी मांडली? काय गे पारू, तू पूजा केलीस? आता पारू आणि सावित्री दोघी पण शांत असतात. दामिनी पारूला पकडते आणि ओढतच घेऊन जाते आणि म्हणते, वहिनी बघितलं का, ही पारू तिच्या घरामध्ये मंगळागौरीची पूजा करत होती. आईला म्हणते, दामिनी ती पूजा पारूची नाही आहे, तिच्या मैत्रिणीची आहे. ती म्हणते, वहिनी ह्या पारूने सांगितलं आणि तुम्ही ऐकलं? अहो तिच्या घरामध्ये कुठलीही मैत्रीण नव्हती, विचारा ना पारूला. आता आईला उठते आणि पारूसमोर जाते आणि म्हणते, पारू मला माहिती आहे तू माझ्याशी कधीच खोटं नाही बोलणार. आता पारूला काय बोलावं हेच कळत नाही. सावित्री म्हणते, मॅडम ही मंगळागौरीची पूजा मी केली. आईला म्हणते, सावित्री तू काय बोलतेस तुला कळतंय ना? सावित्री म्हणते, हो मॅडम, मला माहिती आहे माझा नवरा मला अर्ध्या वाटेवर सोडून गेला आणि त्याने नवीन संसार थाटला, म्हणून काय माझं प्रेम कमी नाही झालं. आणि मला आत्ता कळालं ते खूप आजारी आहेत, म्हणून त्यांच्या दीर्घायुष्यासाठी मी ही पूजा केली. दामिनी म्हणते, सावित्री डोकं फिरलंय का तुझं? जो नवरा तुला सोडून गेला त्याच्यासाठी पूजा करते? आईला दामिनीकडे रागाने बघते आणि म्हणते, सावित्री मला तुझं पटलं, स्वाभाविक आहे, आपल्या नवऱ्याच्या दीर्घायुष्यासाठी कुठलीही स्त्री हे करेल. पण अगं मला सांगायचं ना, मी तुझी मंगळागौर इथे थाटामाटात केली असती. सावित्री तू विसरलीस का, माझं लग्न होऊन मी या घरात आले तेव्हापासून सखी बनून तू माझ्या पाठीशी उभी आहे. दामिनी म्हणते, या वहिनीला नोकराचे लाड करायला निमित्तच पाहिजे. सावित्री म्हणते, मॅडम तू मला समजून घेतलं खूप बरं वाटलं. तेवढ्यात प्रिया म्हणते, आईला मॅडम मला पटलंय, आपला जोडीदार कसा पण असू दे, पण आपण त्याच्यावर कायम प्रेम करायला पाहिजे. आता पारू हळूच आदित्यकडे बघते. आईला म्हणते, ठीक आहे सावित्री तुझी पूजा झाली, पण आता मंगळागौरीचे खेळ इथे होणार आणि मी तुझी सगळी हौसमौस करणार, चला तयारीला लागा. सावित्री आणि पारूच्या दोघींच्या डोळ्यात पाणी असतं. प्रीतूला सारखं आठवत असतं दिशाचं बोलणं. पहिले तिने बोलायला सांगितलेलं आणि नंतर सगळ्यांसमोर तोंडावर पडते. तो खूप रागात असतो. प्रिया जाते आणि म्हणते, प्रीतम सर काय झालं? तो प्रिया मॅडम बघितलं ना, त्या दिशाने मला सगळ्यांसमोर तोंडावर पाडलं. आधी मला स्वतःहून सांगायला आली आणि नंतर काय केलं बघितलं ना, सगळे माझ्यावर रागवले. माझा ना जीव घुसमटतोय, असं वाटतं जीवच द्यावा. प्रिया म्हणते, अहो हे काय बोलताय? प्रीतम तर जाऊ द्या, देऊनच टाकतो.
आणि तो स्विमिंग पूलमध्ये लगेच उडी घेतो. आता प्रिया ओरडायला लागते, वाचवा वाचवा, पण कुणीच नसतं. ती आता मागे पुढे बघत नाही आणि ती पण उडी घेते, पण पोहता येत नसल्यामुळे तिची हालत खूप वाईट होते. प्रीतू येतो आणि हळूच वर काढतो. प्रियाच्या तोंडावर ओढणी असती, तो अलगद खाली करतो आणि प्रियाच्या अजून प्रेमात पडतो. आता मात्र प्रिया पण त्याच्याकडे बघत राहते. तो तिला बाहेर काढतो आणि म्हणतो, हे काय होतं? तुम्हाला जर पोहता येत नाही तर उडी का टाकली? प्रिया म्हणते, अहो तुम्हीच बोलले ना मी आत्महत्या करतो, तर तो म्हणजे मला वाचवण्यासाठी तुम्ही पाण्यात उडी घेतली. प्रिया म्हणते, मग काय तुम्हाला बुडू देणार का? तर तो प्रिया मॅडम, तुम्ही नक्की मॅडमच आहे ना? तुमच्या डोक्याचा स्क्रू ढिला नाही झाला ना? जर स्विमिंग येत नाही तर पाण्यात कशाला उडी घ्यायची? तेवढ्यात पारू बघते आणि आत पळत जाते. ती टॉवेल घेऊन येते, पण तिच्याबरोबर आदित्य पण असतो. तर तो प्रीतम, हे काय चाललं? आणि प्रिया मॅडम, तुम्ही पाण्यात पडल्या होत्या का? प्रीतम म्हणतो, दादा मला वाचवण्यासाठी त्यांनी उडी घेतली. आता पारू प्रियाच्या अंगावर टॉवेल टाकते आणि म्हणते, प्रिया मॅडम तुम्ही चला माझ्या खोलीवर, नाहीतर आजारी पडाल. प्रीतम सर तुम्ही पण आवरून घ्या. त्या दोघी निघून जातात, पण आदित्य मात्र प्रियाकडे बघत असतो आणि म्हणतो, प्रीतम हिने खरंच तुला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली? प्रीतम म्हणतो, हो, त्यांना वाटलं मी बुडायला लागलो आणि पोहता येत नसताना मला वाचवण्यासाठी पाण्यात उडी घेतली. आदित्य म्हणतो, ग्रेट, बरं चल तू. दिशा गार्डनमध्ये असते. दामिनी म्हणते, काय गे दिशा, तू इथे काय करतेस? दिशा म्हणते, हा स्टुपिड प्रीतम, त्याला एक काम धड जमत नाही. दामिनी म्हणते, कसं आहे ना दिशा, ह्या घरामध्ये नोकरांना जास्त जीव लावतात, तू समजून घ्या. आधीच ती पारू ब्रँड ॲम्बेसिडर बनून आपल्या डोक्यावर मिरे वाटते. आता गेला बाजार, ती सावित्री भाव खाऊन जाणार. आज म्हणे अहिल्या वहिनी त्या मोलकरणीची, त्या सावित्रीची मंगळागौर साजरी करणार ह्या बंगल्यात. मला ना बघायचंच आहे मंगळागौर कशी असते. दिशा म्हणते, किती पण तयारी करू दे, पण यांची मंगळागौर कायम आठवणीत राहील असं मी काहीतरी करणार. दामिनी म्हणते, मग मजा येणार, पण नक्की काय करणार? दिशा म्हणते, तू आत्ता फक्त मी सांगेल ना तसं कर आणि तू बघ आजची मंगळागौर तू सुद्धा खूप एन्जॉय करणार. प्रिया पारूचे कपडे घालते, तिला खूप मजा येते. गणी तिच्याशी मस्त गप्पा मारतो. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, प्रिया मॅडम हा काढा बनवला, हा घ्या आणि तुम्ही इथंच थांबा. प्रिया हसून म्हणते, बरं थांबते. तेवढ्यात प्रीतूचा फोन येतो आणि म्हणतो, काय तुम्ही स्वतःला सुपर हिरो समजता का? नाही म्हणजे हिरोईन. प्रिया बोलते, का असं का म्हणता तुम्ही? तो म्हणतो, अहो तो प्रीतम पाण्यात पडला तर पडू द्यायचा ना.
आता दोघं बरंच बोलतात. तेवढ्यात पारू येते आणि म्हणते, प्रिया मॅडम बघू फोन, आणि बोलते, नमस्कार सर, कसे आहात तुम्ही? आता प्रीतू हसायला लागतो आणि म्हणतो, पारू माझ्याशी चालाकी करू नको हा तू. पारू म्हणते, तुम्हाला माहिती आहे का सर, आमचे प्रीतम सर आहेत ना, प्रीतम किर्लोस्कर, त्यांचा आणि तुमचा आवाज एकदम सेम टू सेम आहे. प्रीतू म्हणतो, बस झाला आता, नाहीतर त्यांना संशय येईल. बरं बघ ना पारू, मी तुला बोललो होतो ना, आज मी पाण्यात पडलो, त्यांना स्विमिंग येत नव्हती, तरी मला वाचवण्यासाठी त्यांनी पाण्यात उडी घेतली. हे दिशाने केलं असतं का? मी सांगतो ना, माझ्यासाठी दिशा नाही, प्रियाच योग्य आहे. बरं आजवरून तुला काय वाटतं, कोण योग्य आहे माझ्यासाठी? पारू हसून म्हणते, देते आम्ही त्यांच्याकडं. तेवढे सावित्री येते आणि म्हणते, चला दोघी पटापट आवरून घ्या. पारू म्हणते, सावित्री आत्या आज चला ना. ती आता सगळ्याबद्दल बोलते. सावित्री म्हणते, पारू तू सगळ्यासोबत फुगडी घाल, फक्त दामिनी मॅडमबरोबर नको. पारू म्हणते, मग त्यात काय आहे? ती म्हणते, अगं ते अचानक आपला वेग वाढवतात आणि अचानक हात सोडतात. पारू म्हणते, काय? ती म्हणते, हो, मी त्यांच्या मंगळागौरीला बघितलं, मुद्दाम करतात त्या. अगं त्यांनी खूप बायकांना जखमी केलं आहे. पारू म्हणते, काय बोलतात? पण सावित्री आत्या तुम्ही काळजी करू नका. तर तुम्हाला काय वाटतं, आता पारू दामिनीची खोड मोडणार का? हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. नवीन अपडेट जाणण्यासाठी लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.